आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मराठीमध्ये एक म्हण आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. कुत्र्यांच्या संदर्भात ही म्हण आहे. अगदी अशीच परिस्थिती या कुत्र्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाची केली आहे. जालना महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त संतोष खांडेकर यांनी वारंवार टेंडर भरलं आहे आणि कुत्रे पकडण्यासाठी लवकरच मोहीम हाती घेतली जाईल असे गेल्या चार वर्षांपासून सांगत होते, परंतु प्रत्यक्षात कधीही मोहीम सुरू झालीच नाही. कदाचित त्यांच्या या दुर्लक्षामुळे जालन्यातील तीन बालकांना आपला जीव गमवावा लागला आणि याच पालकांच्या किंवा याच मृतात्म्यांच्या शापामुळे संतोष खांडेकर यांना दहा लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले गेले. भर दिवाळीत हा कार्यक्रम झाल्यामुळे आता जालना महानगरपालिकेच्या आयुक्तपदाचा कारभार जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडे आला आहे आणि म्हणूनच आता जालनेकरांच्या अपेक्षा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत. एवढेच नव्हे तर या कामाला जिल्हाधिकाऱ्यांनी सुरुवातही केली आहे. या मोकाट कुत्र्यांच्या संदर्भात कायद्याच्या बडग्यामुळे त्यांना जीवेही मारता येत नाही आणि जिवंत ठेवावे तर हा गंभीर प्रश्न आहे. या समस्येसंदर्भात नागरिक आता रस्त्यावर उतरले आहेत. आठ दिवसांपूर्वीच तीन वर्षाच्या बालिकेला फाडून खाल्ले, त्यामुळे आज अचानक रास्ता रोको करून या प्रश्नाची तीव्रता जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त आशिमा मित्तल यांच्या लक्षात आणून देण्यात आली. दरम्यान या प्रश्नासंदर्भात तक्रारी तर सर्वांनीच केल्या आहेत, प्रशासन देखील कारवाई करीत आहे, परंतु कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं यासाठी प्रशासन देखील प्रयत्नशील असून अनेकांकडून याविषयी पर्याय सुचवा असंही म्हटलं जात आहे. खरं तर हा प्रश्न नेमका कुठून सुरू झाला आणि कसा सुटेल याविषयी E D T V न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला जनतेने सुचवलेले हे काही पर्याय आहेत. हे पर्याय जर महानगरपालिकेने केले तर निश्चितच मोकाट कुत्र्यांचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. तर चला पाहूयात काय आहेत हे महानगरपालिकेला सुचवलेले पर्याय.
गावामध्ये, शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या ही खूप प्रचंड प्रमाणामध्ये झाली आणि या मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यामुळे काही बालकं दगावली तर अनेक लोक जखमी झाली, मोठी माणसंसुद्धा यामध्ये ते जखमी झाली. आणि हा गंभीर प्रश्न जर सोडवायचा असेल तर तुम्हाला तो कायद्याच्या चौकटीमध्ये सोडवावा लागेल, कारण की जुन्या काळामध्ये कुत्र्यांना म्हणजे कुठलं तरी पेड्यामध्ये विष टाकून मारल्या जायचं, पण आता ते करता येत नाही. पशुबरोबर तुम्हाला क्रूरतेनं वागता येत नाही, म्हणून बैलगाडा शर्यत असेल, रेड्याच्या टकरी असतील, ह्या बंद झालेल्या आहेत. मग आता याला काय करायचं, तर याला कुत्र्यांचं जे प्रजनन आहे तर आपल्याला ते प्रजनन कायमचं बंद करावं लागेल, त्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी त्यांचं त्यांच्यावर ऑपरेशन करावं लागेल. आणि मी नगराध्यक्ष असताना हा प्रश्न निर्माण झाला होता. मग मी काही कुत्रे आमच्या स्वच्छता विभागाकडनं मारले चार पाच, तर एक मोठा विषय झाला. मग मी ज्यांनी हा विषय केला त्यांना सोबत घेतलं, त्यांना बोलवलं आणि त्यांची एन जी ओ होती, जिज्ञासा पटेल नावाची एक महिला होती, त्यांना सोबत घेऊन मी या शहरातील अनेक हजारो कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं होतं. मग ते निर्बीजीकरण मी पदावरून गेल्यानंतर थांबलं आणि म्हणून पुन्हा कुत्र्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता संख्या वाढलेली आहे. तर यासाठी आता प्रशासनाने तातडीनं एक तीन चार सेंटर काढावं निर्बीज निर्बीजीकरण करण्याचे, एक मोठी यंत्रणा उभी करावी आणि दररोज टार्गेट द्यावं किमान पन्नास कुत्र्यांचं. जर पन्नास कुत्र्यांचं जर दररोज निर्बीजीकरण करण्यात आलं, एका सेंटरवर जर दहा कुत्र्याचं काही अवघड नाही निर्बीजीकरण करणं, पाच सेंटर जर केले शहरामध्ये, शहर मोठं आहे आपलं, तर पन्नास कुत्रे म्हणजे एका महिन्यामध्ये दीड हजार. अशा पद्धतीनं तुम्हाला कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून त्यांच्या वाढत्या संख्येवर आळा घालावा लागेल. हे फक्त कायदेशीर आपल्याला करता येणं शक्य आहे. माझ्या लक्षात आलेला होता आणि म्हणून भवानीनगरमध्ये एका बालकावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला, शंभर दीडशे टाके त्याच्या अंगावर पडले. तेव्हाच मी मोठं आंदोलन उभं केलं. मी महानगरपालिकेमध्ये जाऊन डफडे वाजून प्रशासनाचं याकडे लक्ष वेधलं आणि मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण करा याची आग्रही मागणी केली. त्यानंतरही मी आखे तो खोलो स्वामी, कारण की प्रशासनानं काही त्याला गांभीर्यानं घेतलं नाही, मग मी आखे तो खोलो स्वामी या आंदोलनाच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये मोकाट कुत्रे, त्यांनी घेतलेले चावे बालकांचे, कारण की गांधीनगरमध्ये एक बालक दगावलं होतं आणि म्हणून मी पुन्हा एक आंदोलन केलं आखे तो खोलो स्वामी, आणि ती पूर्ण चित्रफीत आयुक्तांना दाखवली. एवढे आंदोलन म्हणजे तीन आंदोलनं केली मी जवळपास या प्रश्नावर शहरामध्ये. एक मोठं रान पेटवलं, प्रशासनाच्या हे सगळं लक्षात आणून दिलं. दुर्दैवाने संवेदनाच नाही प्रशासनाला, आणि त्याचा परिणाम शेवटी काय झाला की आज यशवंतनगरमध्ये एक छोटी बालिका आपल्या जीवानिशी गेली.
वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण ज्या ठिकाणी उभा आहोत याच ठिकाणाहून ती सदरची साडेतीन वर्षाची चिमुकली जात असताना पाठीमागच्या साईडच्या असलेल्या प्लॉटवर सदरील कुत्र्यांनी त्या मुलीला अक्षरशः फरफटत नेऊन अक्षरशः तिचे लचके तोडून तोडून एवढ्याशा चिमुकल्या मुलीचा जीव त्या कुत्र्यांनी घेतलेला आहे. सदरील भटक्या कुत्र्यांवरती जर कुठला पर्याय असेल तर खुल्यावर होणारी मांस विक्री, सदरील मांस विक्री ही एकदम स्ट्रिक्टलीरित्या बंद करण्यात यावी. आणि दुसरं सोल्युशन, महानगरपालिका काय करते की इथले जे भटके कुत्रे आहेत ते घेऊन जाते आणि त्याला त्याचं लसीकरण करून पुन्हा त्याच ठिकाणी आणून सोडते. त्या ठिकाणी आणून न सोडता सदरील कुत्र्यांसाठी एखाद्या ठिकाणी अशी जागा करावी की ते कुत्रे त्या ठिकाणी नेऊन बंदिस्त करण्यात.
सर्वप्रथम जे रोडवरील खुल्यावर मांस विक्री करतात व ते मांस विक्री करून उरलेलं जे वेस्टेज मांस आहे ते असंच रस्त्यावर फेकून देतात. त्याच्यामुळं कुत्रे मोकाट जास्त फिरतात आणि हिंसक बनतात. तर हे मांस विक्री करणारे तात्पुरते स्वरूपात बंद न करता नेहमीसाठी बंद करावे व त्यांना एखादा महानगरपालिकेचीच ओपन जागा किंवा व्यवस्थितरित्या त्यांना एक शॉप हाऊस किंवा असं काहीतरी उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून त्यांना पण त्रास होणार नाही आणि मोकाट कुत्र्यावर पण आवर घालता येईल. आणि यानंतर महानगरपालिकेने जे आता मोकाट कुत्रे उचलून घेऊन जाणारी जी एजन्सी त्यांना फक्त दहा बाय दहाचं एक शेड शेल्टर हाऊस म्हणून दिलेलं आहे. तर हे शेल्टर हाऊसमध्ये कमीत कमी आठ ते दहा कुत्र्यांचंच मावतील एवढीच जागा आहे. त्यामुळं त्या शेल्टर हाऊस कमीत कमी शंभर ते दीडशे कुत्रे मावतील एवढं मोठं शेल्टर हाऊस त्यांनी महानगरपालिकेने उपलब्ध करून द्यावं त्या एजन्सीला, अशी आपण महानगरपालिकेला विनंती करतो.
अ, मला असं वाटतं की हा फक्त एका मुलीचा जीव गेला एवढ्यापुरती ही गोष्ट नाही आहे. म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावतोय. कारण कुत्र्यांचा प्रश्न एवढा कळीचा मुद्दा झालेला आहे की एका कॉलनीमध्ये जवळपास सत्तर ऐंशी कुत्रे आपल्याला सगळीकडे अगदी सर्रास पाहायला मिळतात. तर याच्यासाठी अ, याचं मे महत्त्वाचं कारण हे आहे की अ, अगदी पाच पाच दहा दहा फुटावर उघडलेले मटन शॉप्स, हे मटन शॉप्स असावेत का नसावेत हा वेगळा मुद्दा, पण त्याच्यासाठी क्लोज प्रिमायसेस की सगळ्या बाजूनी बंद असेल असं एक प्रिमायसेस असण्याची गरज आहे, जिथे एंट्री करण्यासाठी एकच गेट असेल. त्याच्या त्याच्यानंतरच हा मुद्दा कुत्र्यांचा जो प्रश्न आहे, जो ऐरणीवर आहे जालना शहरात सध्या, त्याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकेल. कुत्र्यांना पकडून नेणे, क- कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणे ही गोष्ट अ, कामाची आहे, योग्य आहे. पण ही गोष्ट असं म्हणता येईल की डोकं दुखत असताना गुडघ्याला बाम लावणे किंवा गुडघ्याला औषध चोळणे अशा प्रकारचं आहे. डोकं दुखत असेल तर आपल्याला मुळात डोक्यासाठीच काहीतरी उपाययोजना करावी लागणार आहे आणि त्यासाठीची उपाययोजना म्हणजे हे सगळे मटन शॉप्स जे आहेत जागोजागी उभारलेले, यासाठी क्लोज प्रिमायसेस, बंद असलेलं एखादं अ, आवार ज्याला म्हणता येईल की सगळे मटन शॉप्स त्या त्या ठिकाणी असतील, असे करणं गरजेचं आहे. आणि ह्या संदर्भात मला प्राणीमित्र जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मला रिक्वेस्ट अशी आहे, माझी रिक्वेस्ट त्या लोकांसाठी की इथे प्राणी महत्त्वाचे आहेतच, अगदी तोही निसर्गाचा एक भाग आहे, पण मानव हा त्यापेक्षा महत्त्वाचा आहे. आणि अगदी अ, चार आणि पाच वर्षाची निरागस मुलं जी आहेत ती त्यापेक्षाही महत्त्वाची आहेत, कारण ती भावी पिढी आहे आपल्या देशाची. त्यामुळे प्राण्यांचं आणि त्यांचं असं कम्पेअर केलं तर नक्कीच ही भावी पिढी महत्त्वाची आहे असं मला वाटतं.
हे बघा, आता आपल्या इथं कसं आहे, प्रशासन काहीच कारवाई करत नाही अशातला पण भाग नाही आहे. प्रशासन पण त्यांच्या लेवलवरती काही ना काही आपण जसे कंप्लेंट करतात नागरिक त्यांच्या परीने ते पण त्याच्यावरती कारवाई करत राहतात. पण ॲज अ सुजाण नागरिक आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे की बाबा आपल्या कॉलनीत आता प्रत्येक ठिकाणी सगळीकडेच मोकाट कुत्रे आहेत, पण आपण एक सुजाण नागरिकाचं कर्तव्य काय आहे की बाबा आपण घरात जे आपला रोजचं जे खरकटं असतं किंवा घरात जे काही आपलं अन्न उरतं खाऊन झाल्यानंतर ते अन्न आपण इतरत्र न फेकता आपण जे गाडी घंटागाडी जी येते किंवा एखाद दोन दिवस घंटागाडी लेट पण होती ते आपण कुठंतरी साठवून ठेवू शकतो. त्यानंतर घंटागाडी आल्याच्यानंतर आपण त्या गाडीत टाकणं ते पण त्याच्यावरती एक आपल्या हिशोबाने पाहिलं तर एक उपाय त्याच्यावरती होऊ शकतो, जेणेकरून कुत्र्यांना ते अन्न खायला मिळणार नाही आणि ते समजा इथं त्यांना मिळणार नाही त्या हिशोबाने ते दुसरीकडे त्यांचा काहीतरी पर्याय पाहतील.
आता शासनाकडे आमची बाजू या मांडायची म्हटलं तर आता जे घटना घडली आमच्या कॉलनीमध्ये, त्या कॉलनीच्या घटनेबद्दल शासनाने जे पाऊल उच पाऊल उचललेलं आहे, भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांना घेऊन जातात, परंतु बाहेरून जिल्ह्यातून लोक कुत्रे आपले आणून आपल्या सिटीमध्ये सोडता इथं. याला ट्रॅफिक पोलीस किंवा म्हणा किंवा जिल्हाधिकारी म्हणा किंवा नगरपालिका म्हणा, यांनी जर लक्ष ठेवलं रोडवर तर ते बाहेर येणारे ट्रक भरून कुत्रे आणणारे आहेत. कारण आता मागच्या महिन्यात अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडवरून एक ट्रक भरून कुत्रा आपल्या जालन्यामध्ये आणून सोडले. तसे औरंगाबादचे पण महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कुत्रे आणून सोडले बदनापूर हद्दीत, आपल्या हद्दीत. ही जर संख्या बंद झाली तर कुत्रे वाढण्याची संख्या बंद होईल, ऑटोमॅटिक ते कुत्र्याचा आवर होईल.
सर्वप्रथम जी घटना घडलेली आहे चिमुकलीची, त्याचा मी प्र सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि याच्यावर उपाययोजना अशी आहे की जे महानगरपालिकेने एकच जालना जिल्ह्यात एकच जो कोंडवाडा दिलेला आहे त्याच्या एक सुधारणा करावी. प्रत्येक वॉर्डात किंवा दोन वॉर्ड मिळून किंवा तीन वॉर्ड मिळून असं एक एक कोंडवाडा द्यायला पाहिजे, जेणेकरून ह्या कुत्र्यांची एक जे मोकाट फिरणारे कुत्रे आहेत त्याच्यावर आळा घालता येईल आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर एक लसीकरण करून त्यांची एक एक टॅग वगैरे त्यांचा एक टॅग वगैरे तयार करावा की हा एक जालना जिल्ह्यातला किंवा एक बाहेरून जरी आलेला असेल त्याच्यावर पण टॅग करावा की हा कुत्रा कुठला आहे.
खरं तर या जालना शहरामध्ये ज्या ज्या गल्लीत तुम्ही जाता आणि त्या त्या गल्लीत मोकाट कुत्र्याच्या शंभर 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 कुत्र्याच्या टोळ्या इथं आहेत. ही जी आमच्या कॉलनीत यशवंतनगर माऊलीनगर परिसरात जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना या मोकाट कुत्र्याच्या मुळंच घडली. एका चिमुकल्याचा जीव गमावला लागला. यापूर्वीसुद्धा जालना शहरात आपण बघितलं की अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुलांवर हल्ले होणं, मुलांना तोडणं, लहान मुलांना अडवणं अशा वेगवेगळ्या प्रकार इथं मोकाट कुत्र्याच्या माध्यमातून होतात. परंतु इथलं जे प्रशासन आहे, प्रामुख्याने महानगरपालिकेचं जे प्रशासन आहे, त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही कुत्रे तर जास्तीत जास्त कुत्रे ठेवण्यासाठी तुम्ही व्यवस्था करा.
सोल्युशन काय आहे याच्यावर?
आज आपण जर कुत्रे पकडून नेले त्यांना ठेवायचे कुठं, त्यांना सोडायचे कुठं, हा प्रश्न आहे. तुमच्या माझ्या या निमित्ताने पालकमंत्री महोदयाला विनंती की नाविन्यपूर्ण योजना जी आपल्याकडं ज्याच्यासाठी बजेट आहे त्या नाविन्यपूर्ण योजनेमध्ये तुम्ही या जे हिंसक जनावर आहे त्यामध्ये मोकाट कुत्र्याचं आहे प्रमाण आहे, या सगळ्या प्रमाण आहे, याच्यासाठी एक मोठा कोंडवाडा करा. तुम्हाला आज जर वाटत असेल की पूर्वीच्या काळात साहेब आम्ही ज्यावेळेस लहानपणी या शहरात राहत होतो त्यावेळेस सकाळी नगर परिषदेवाले यायचे, एक गोळी टाकायचे, एक घंट्याने यायचे, कुत्रे पटापटा मारायचे, कुत्रे उचलून न्यायचे आणि फेकून दफन करून द्यायचे. परंतु आज रोजी काही प्रमाणात जे समजा पशूंच्या बद्दल प्रेम करणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये त्याच्याबद्दल भावना चुकीची होईल. मग या कुत्र्याचं करायचं काय, यांना ठेवायचं कुठं, काय करायचं हा प्रश्न आहे ना. तुम्ही मग यांच्यावर उपाय काय करणार आहे? तुमच्याकडं नाविन्यपूर्ण योजनेतून पालकमंत्री महोदयांना माझी विनंती की डीपीडीसीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आहे, एक मोठं शेड उभा करा, एक सामाजिक संस्थेला त्याची जबाबदारी द्या, त्या कुत्र्याचं पालन पोषण, त्यांना खाणं आहार या सगळ्या व्यवस्था करा आणि लवकरात लवकर, याला वेळ नाही आहे, एक महिन्याच्या आत तुम्ही जर प्रशासनाने याबद्दल व्यवस्थित कारवाई नाही केली तर लोक रस्त्यावर उतरतील आणि तुम्हाला फिरून देणार नाही. माझी या निमित्ताने प्रशासनाला एक धमकी म्हणा, समज म्हणा, काय समजा ते समजा.